विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण Math Marathi हे चॅनल पाहत आहात. त्यामध्ये आज आपण इयत्ता पाचवी नवोदय विषय गणित अपूर्णांक व अपूर्णांकावरील क्रिया हा घटक अभ्यासणार आहोत. त्यातील स्वाध्याय आठ पॉईंट तीन. इयत्ता पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील मार्गदर्शिकेतील गणित या विषयातील स्वाध्याय आठ पॉईंट तीन आपण आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील स्वाध्याय गणित या विषयातील स्वाध्याय आठ पॉईंट तीन या ठिकाणी आपण अभ्यासत आहोत. प्रश्न का आहे? पहिला प्रश्न, कंसामध्ये एक वजा एक छेद दोन कंस बंद गुणिले कंसामध्ये एक वजा एक छेद तीन कंस बंद गुणिले एक वजा एक छेद चार कंस बंद गुणिले एक वजा एक छेद पाच कंस बंद बरोबर किती? तर एक लक्षात आलं का तुम्हाला? एक सेम पॅटर्न आहे. का आहे? एक वजा एक छेद दोन, एक वजा एक छेद तीन, एक वजा एक छेद चार, एक वजा एक छेद पाच. तर ह्याची ही ट्रिक आहे. आता ती ट्रिक तुम्हाला मी सांगण्याच्या अगोदर अगोदर हा प्रश्न सोडवून दाखवतो मी. पहा, आता प्रश्न जर आपल्याला सोडवायचा म्हणलं तर ही एक, ह्याचा छेद काहीच नाही म्हणजे काय आहे? एक आहे. हे वजा एक छेद दोन, ह्याचा छेद समान केला दोन आला. मग इथं दोन छेद येण्यासाठी दोन न गुणावं लागेल, अंशाला गुणले हे दोन वजा एक गुणिले, आता छेद समान केला तीन आला, हे तीन वजा एक आलं गुणिले, ह्याचा छेद समान केला चार, मग ह्याचा छेद काहीच नाही म्हणजे एक आहे, हे चार वजा एक. इथं तुम्हाला सांगितलंय मी कसं आलंय ते, हे पुढं शॉर्टमध्ये सांगतोय. पुढं कंसामध्ये ह्याचा छेद समान केला आपण एक वजा एक छेद पाच, छेद समान केला पाच. मग इथं काय येईल आता?
पाच वजा एक आलं. तर मग हे दोन मधून एक गेला एक छेद दोन गुणिले तीन मधून एक गेला दोन राहिला दोन छेद तीन गुणिले चार मधून एक गेला तीन राहिले तीन छेद चार गुणिले पाच मधून एक गेला चार चार छेद पाच. आता सर्वांमध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, भाग जात असेल भाग घाला आहे बे एक बे बे एक बे, तीन एक तीन तीन एक तीन, चार एक चार चार एक चार, काय राहिलं एक छेद पाच, एक छेद पाच राहते. म्हणजे आपल्याला हे कितीही दूरपर्यंत म्हणजे कुठपर्यंत पण विचारू द्या, वजा शेवटचा जो काय आहे एक छेद पाच ते उत्तर आहे. इथं जर आपल्याला आणखी पुढं दिलं असलं, पहा तुम्हाला आता दुसरा प्रश्न सांगतो. एक वजा एक छेद दोन गुणिले एक वजा एक छेद तीन गुणिले एक वजा एक छेद चार गुणिले एक वजा एक छेद पाच गुणिले एक वजा एक छेद सहा बरोबर किती. तर आता ह्याचं उत्तर काय येतं एक छेद सहा येतं. हे जे शेवटचं जे वजा जे आहे इथं शेवटच्या कंसामध्ये ते त्याचं उत्तर असतंय. ह्याचं उत्तर काय येतं एवढ्या सर्व प्रश्नाचं ह्या एक छेद सहा हे उत्तर येते. आलं का लक्षात? ह्याची ट्रिक आहे, म्हणजे आपल्याला हा प्रश्न एवढा सोडवत बसायचा नाही, न सोडवता सुद्धा ह्याचं उत्तर आपल्याला पटदिशा येतं. शेवटचा जो हा एक छेद पाच आहे ते उत्तर आहे. या ठिकाणी ही शेवटचा जो एक छेद सहा आहे ते उत्तर आहे आपलं. आलं का लक्षात? अशा प्रकारे प्रश्न सोडवायचा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक दोन. का आहे प्रश्न क्रमांक दोन? तीन पूर्णांक एक छेद दोन आणि तीन पूर्णांक एक छेद दोन यांचा गुणाकार किती? हे तीन पूर्णांक एक छेद दोन आणि तीन पूर्णांक एक छेद दोन यांचा गुणाकार किती? दोघाचा गुणाकार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. मग हा गुणाकार करा, तीन दोन्ही सहा आणि एक सात, सात छेद दोन गुणिले तीन दोन्ही सहा आणि एक सात, सात छेद दोन. हा हे जे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिलेलं आहे त्याला सर्वप्रथम अपूर्णांकामध्ये रूपांतरित केलं आपण. यांचा गुणाकार म्हणल्यामुळं गुणाकाराचं चिन्ह. तीन पूर्णांक एक छेद दोनचं अपूर्णांकामध्ये काय आलं? सात छेद दोन. तीन पूर्णांक एक छेद दोनचं अपूर्णांकामध्ये काय आलं? सात छेद दोन. हे गुणिले. मग आता अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना काय करावं लागतं? अंशांशाचा गुणाकार, छेदाछेदाचा गुणाकार सात गुणिले सात, छेदामध्ये दोन गुणिले दोन, साती साती एकोणपन्नास, छेदामध्ये दोन गुणिले दोन किती झाले? चार. काय आलं? एकोणपन्नास छेद चार आलं. मग आपल्याला या ठिकाणी पर-, पर्यायात आहे का? नाही. मग आता पर्यायात नाही तर आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये ह्याचं उत्तर येते का पाहू. एकोणपन्नासला चार न भाग घालू, चार एक चार, चार एक चार, चार एक चार, चार दोन्ही आठ, हे दोन, नऊ मधून आठ गेला एक उरला, उरलेला अंशात लिहा आणि छेद जशाच तसं, म्हणजे बारा पूर्णांक एक छेद चार आहे का? आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी. चला, बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. काय सोप अवघड आहे का? हो, काहीच अवघड नाही, सोपे प्रश्न आहेत एकदम. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक तीन. एक तार दोन पूर्णांक तीन छेद चार मीटर लांब आहे. तिचे दोन तुकडे होतात. एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा पाच छेद आठ मीटर मोठा आहे. मोठ्या तुकड्याची लांबी किती? पहा, एक तार आहे, त्या तारेची लांबी आहे दोन पूर्णांक तीन छेद चार मीटर लांब आहे, बरोबर आहे. तिचे दोन तुकडे केले तर एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा पाच छेद आठ मीटरनं मोठा आहे, तर मोठ्या तुकड्याची लांबी किती? तर पहा, तार दोन पूर्णांक तीन छेद चार आहे, म्हणजेच चार दोन्ही आठ आणि तीन किती झाले? अकरा. अकरा छेद चार ही तारेची एकूण लांबी आहे. हिचे दोन तुकडे केलेत, मग लहान तुकडा जो आहे तो काय धरू आपण? एक्स. मोठा तुकडा, हा मोठा तुकडा जो आहे तो दुसऱ्या तुकड्यापेक्षा पाच छेद आठ मीटरनं मोठा आहे, म्हणजे एक्स अधिक पाच छेद आठ हा काय झाला? मोठा तुकडा झाला. आता या दोघाची बेरीज, दोघाची मिळून किती आहे? अकरा छेद चार आहे. मग मांडणी करा, एक्स अधिक हा लहान तुकडा झाला, मोठा तुकडा एक्स अधिक पाच छेद आठ बरोबर अकरा छेद चार बरोबर काय आलं? अकरा छेद चार. मग हे एक्स आणि हे एक्स किती झाले? बेरीज करा, हे एक एक्स हे एक एक्स, दोन एक्स झाले, बरोबर अकरा छेद चार. हे पाच छेद आठ इथं काय होतं? अधिक आहे, बरोबरच्या पुढं जाऊन काय झालं? वजा झालं. मग दोन एक्स बरोबर छेद समान केला, चार आणि आठ हे चारच्या पाड्यात आहे, दोन्ही पटीत आहे, चारची दुप्पट आहे आठ. मग मोठा जो असेल तर छेद समान आठ. मग याचा छेद आठ करण्यासाठी दोन न गुणावं लागेल, अंशाला दोन न गुणा बावीस वजा हे पाच. मग इथं काय आलं हो? दोन एक्स बरोबर बावीस मधून पाच गेले सतरा, सतरा छेद आठ. काय आलं इथं? दोन एक्स बरोबर सतरा छेद आठ. मग ह्याचा छेद काहीच नाही म्हणजे काय आहे? एक आहे. मग आता एक्सची किंमत काढायची आपल्याला, एक्स बरोबर सतरा छेद आठ.
हे दोन गुणिले होतं, तिकडे जाऊन काय होईल, हे भागिले होईल, भागिले दोन छेद एक. मग आता या भागिलेचा गुणाकार व्यस्त, सतरा छेद आठ गुणिले एक छेद दोन गुणिले एक छेद दोन. मग आता लहान काय आला, एकची किंमत काय आली, सतरा एक सतरा, छेदामध्ये आठ दोन्ही सोळा, गुणाकार आहे ना. मग लहान तुकडा काय झाला, सतरा छेद सोळा, हे झाला लहान. मग आता मोठा काढा, सतरा छेद सोळा अधिक पाच छेद आठ, आठ आणि सोळा एकाच पाड्यात येतात, मग छेद समान झाला सोळा, हे सतरा जशाच तसं अधिक आठच्या पाड्यात आठची दुप्पट आहे दोन, ह्याचा छेद आठ सोळा करण्यासाठी दोन न गुणा लागेल, अंशाला दोन न गुणा दहा आलं, सतरा आणि दहा सत्तावीस, सत्तावीस छेद सोळा. आता सत्तावीस छेद सोळा आहे का पर्यायात? नसेल तर काय करा, आता इथे जागा नाही म्हणून इथं करतो मी, त्याला आपल्याला काय करावं लागेल, हे सत्तावीस छेद सोळाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये सोळा एक सोळा, सोळा एक सोळा, सत्तावीस मधून सोळा गेले अकरा उरले, आणि हे सोळा एक पूर्णांक अकरा छेद सोळा, पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, एका शाळेत एकूण विद्यार्थ्यापैकी तीन छेद पाच मुलगे आणि आठशे मुली आहेत, तर मुलांची संख्या किती? पहा, एका शाळेमध्ये तीन छेद पाच, तीन छेद पाच मुलगे म्हणजे मुले आहेत. मग या तीन छेद पाचचा अर्थ काय होतो? तीन छेद पाचचा अर्थ लक्षात घ्या. आता पाच समान भागापैकी तीन भाग मुलगे पाच समान, एकूण पाच समान भागापैकी एकूण पाच, तीन छेद पाच म्हणजे पाच पैकी तीन, तीन भाग काय मुलगे. मग शिल्लक पाच पैकी तीन मुलगे, शिल्लक किती राहिले? दोन. मग हे दोन भाग काय झाल्या? मुली झाल्या. काय झाल्या? मुली झाल्या. दोन भाग मुली. तर मुलांची संख्या काढा म्हणले. मग आता इथं आपल्याला मुलींची संख्या दिली आहे दोन भाग बरोबर दोन भाग मुली बरोबर आठशे मुली. दोन भाग म्हणजे किती मुली येतात? आठशे. तर तीन भाग मुले बरोबर किती मुले? तीन भाग बरोबर किती? तिरकस गुणाकार करा. तीन गुणिले आठशे भागिले दोन, बे एक बे, बे चोक आठ, शून्य शून्य, चार त्रिकम बारा, बाराशे, एक हजार दोनशे मुले आहेत त्या शाळेमध्ये. किती? एक हजार दोनशे. पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, एका खोक्यात पाचशे अंडी आहेत, तीन छेद पंचवीस अंडी फुटली, उरलेल्यापैकी चार छेद पाच अंडी विकली, उरलेल्या अंड्यांची संख्या किती आहे? पहा, एक खोका आहे, त्याच्यामध्ये एकूण पाचशे अंडे आहेत, त्या पाचशे पैकी तीन छेद पंचवीस फुटली, तर आता किती फुटली हे काढू आपण अगोदर. फुटलेल्या अंड्यांची संख्या किती फुटल्या हो? हे पाचशे पैकी तीन छेद पंचवीस म्हणजे पाचशेच्या तीन छेद पंचवीस म्हणजे पाचशे गुणिले तीन छेद पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, शून्य, हे वीस त्रिक साठ अंडी काय झाले तर फुटली. तर काय झाले? साठ अंडी फुटले. मग आता शिल्लक किती राहिले? पाचशे वजा साठ, शिल्लक किती राहिले? चारशे चाळीस. मग आता पुढं काय म्हणते? फुटलेत तीन छेद पंचवीस फुटले म्हणजे साठ फुटले, उरलेल्यापैकी चार छेद पाच अंडी विकली. आता शिल्लक किती? हे तर ही विकली किती?
उरलेल्यापैकी म्हणजे चारशे चाळीसच्या चार छेद पाच विकली. मग चारशे चाळीस गुणिले चार छेद पाच, पाच एक पाच, पंचाटी चाळीस, चार उरले पंचाटी चाळीस, आठ चौक बत्तीसला दोन, हातचे तीन, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि तीन पस्तीस. मग हे तीनशे बावन्न अंडी काय झाले तर विकलेत, तीनशे बावन्न अंडी विकलेत. तर आता हे काय झाले, पाचशे पैकी तीनशे पंचवीस फुटले आणि फुटून राहिलेल्यापैकी एवढे विकले. आता एवढे विकून शिल्लक किती राहिले, तर विकून शिल्लक किती राहिले, विकून शिल्लक होते किती, शिल्लक राह फुटून किती राहील ते चारशे चाळीस, त्याच्यातून हे तीनशे बावन्न वजा करा. दहा मधून दोन गेले आठ राहिले, तीन मधून पाच जात नाही, इथला हातचा इथं घ्या, तेरा मधून पाच गेले आठ राहिले, इथं राहिले तीन, तीन तीन गेले शून्य. तर उत्तर काय असेल, शिल्लक किती अंडी राहिली अठ्ठ्याऐंशी. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर, पर्याय क्रमांक बी, अठ्ठ्याऐंशी अंडे शिल्लक राहिले. पहा प्रश्न कसा कसा विचारलाय. एकूण पाचशे अंडे होते, त्याच्यापैकी एवढे फुटले, फुटलेले वजा करा, फुटलेल्याची संख्या काढली किती आपण, साठ अंडे फुटले, बरोबर आहे. मग तीनशे पंचवीस म्हणजे साठ अंडे फुटले. मग पाचशे मधून साठ वजा केलं, शिल्लक किती राहिले चारशे चाळीस. तर या चारशे चाळीस पैकी चार छेद पाच विकले, तर चारशे चाळीसचे चार छेद पाच किती आले तीनशे बावन्न हे विकले. मग आता हे फुटून एवढे विकून शिल्लक किती राहिले अठ्ठ्याऐंशी, म्हणजे एकूण पाचशे होते, त्याच्यापैकी साठ फुटले, चारशे चाळीस राहिले. चारशे चाळीस मधून चार छेद पाच म्हणजे तीनशे बावन्न विकले, तीनशे बावन्न विकून शिल्लक किती राहिले अठ्ठ्याऐंशी. उत्तर काय अठ्ठ्याऐंशी, पर्याय क्रमांक बी. आलं, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न काय आहे, बारा अधिक एक रिकामी चौकट आहे, छेदामध्ये सहा बरोबर तेरा पूर्णांक एक छेद सहा. हे सत्य होण्यासाठी चौकटीच्या जागी कोणता अंक असावा? पहा आता चौकटीच्या जागी कोणता अंक असावा. इथं काय दिले बारा, इथं काहीच नाही म्हणजे एक्स धरून, बरोबर आहे. मग आपल्याला इथं काय, हे जर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करायचं झालं तर बारा सकम बहात्तर आणि त्याच्यामध्ये अंश मिसळावा लागतो, हे अधिक एक छेदामध्ये सहा बरोबर तेर संग अठ्ठ्याहत्तर आणि एक एकोणऐंशी, एकोणऐंशी छेद सहा, एकोणऐंशी छेद सहा. आता मला सांगा ह्या दोन्हीचाही छेद समान आहे, काढून टाका.
हे इकडं गेला गुणिले होते, हे सहा आपण इकडे घेऊ. चला, हे बहात्तर अधिक एक्स बरोबर एकोणऐंशी छेद सहा, हे भागिले होता इकडे जाऊन गुणिले झाला, ह्याचा छेद काहीच नाही म्हणजे एक, म्हणजे हे सहा सहा कटले. इथं काय राहिले आता बहात्तर अधिक एक्स बरोबर एकोणऐंशी, मग एक्स बरोबर काय राहिले एकोणऐंशी, हे बहात्तर अधिक होतं पुढे जाऊन वजा झालं, एक्स बरोबर सात, एक्स बरोबर सात म्हणजे काय येईल इथं सात येईल. अशा प्रकारे सोडवायचं. आता ह्याच्यात सोपं सांगतो तुम्हाला, पहा बारा अधिक एक छेद सहा बरोबर तेरा पूर्णांक एक छेद सहा. आता हे तेर संग अठ्ठ्याहत्तर आणि एक एकोणऐंशी छेद सहा, इथंही छेद सहा येणार आहे. मग आता या दोघाचा गुणाकार करा, बार सकम बहात्तर, बहात्तर मध्ये किती मिळवल्यावर एकोणऐंशी येते, तर बहात्तर मध्ये सात मिळवल्यावर एकोणऐंशी येते, म्हणजे इथं काय येते सात येते. तोंडी आपल्याला उत्तर येते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. तोंडी करायचं अशा पद्धतीनं. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, एक भांडे पाण्याने एक पंचमांश भरलेले आहे, ते पूर्ण भरण्यासाठी आणखी चाळीस लिटर पाणी लागत असेल तर त्या भांड्याची क्षमता किती? एक भांडे आहे, ते काय झालं, एक पंचमांश भरले. एक पंचमांशचा अर्थ हे एक पंचमांश असं लिहितो आपण, एक पंचमांश म्हणजे पाच भागापैकी एक भाग. हे का हे भांड आहे, हे काय भांड आहे. मग ते एक पंचमांश भरले म्हणजे हे एक भाग, हे दुसरा भाग, तिसरा भाग, चौथा आणि पाचवा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. किती भरले दादा? एक पंचमांश म्हणजे ती एक भाग भरले. हे एवढं पाणी आहे त्या भांड्यामध्ये, एवढं पाणी आहे, बरोबर आहे. पुढं काय म्हणते, एक पाऊस पंचमांश भरले भरले ते पूर्ण भरण्यासाठी आणखी चाळीस लिटर पाणी लागले. हे एवढे भरण्यासाठी त्याला किती लागू लागले आणखी चाळीस लिटर पाणी लागू लागले. तर त्या भांड्याची क्षमता किती? तर भांड्याची क्षमता किती पहा, पूर्ण भरायला आणखी चाळीस. मग आता शिल्लक भाग किती राहिले तर शिल्लक चार भाग बरोबर चाळीस लिटर. तर भांड्याची क्षमता म्हणजे पूर्ण पाच भाग बरोबर किती लिटर?
पाच गुणिले चाळीस भागिले चार, चार एक चार, चार एक चार शून्य, दहा पाचात पन्नास लिटर. पूर्ण भांड्याची क्षमता किती आहे? पन्नास लिटर. नसेल असं समजलं नसेल आकृतीहून तर तुम्हाला मी सांगतो हा प्रश्न कसा सोडवायचा. एक पंचमांश भरलेला आहे, एक पंचमांश भरलेले आहे म्हणजेच पाच समान भागापैकी एक भाग भरलेले आहे. आता शिल्लक शिल्लक किती भाग राहिले? पाच पैकी एक भरला, पाच वजा एक बरोबर शिल्लक चार भाग. मग या ठिकाणी आपल्याला चार भाग बरोबर चाळीस लिटर म्हणते प्रश्नामध्ये, चार भाग बरोबर चाळीस लिटर, तर पाच भाग बरोबर किती लिटर? पाच गुणिले चाळीस भागिले चार, चार एक चार, चार एक चार शून्य, दहा पाचा पन्नास लिटर, दहा पाचा पन्नास लिटर. आलं का लक्षात? पन्नास लिटर पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पन्नास लिटर पर्याय क्रमांक सी. अशाही पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवता येतो. आलं लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. चला, सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe.